आता उद्या तुम्हाला ताकदच आमची बघायची असेल तर लावा म्हणा जोर त्यांना, कुणाच्या मागे जास्त संख्या दाखवत. पाचशे रुपये देऊन मजुरीनं माणसं जमा करायची आणि संख्या दाखवायची. अरे आमच्या हाडा माणसाचे कार्यकर्ते होते आज, ते सगळ्या प्रभागात गुंतलेले आहेत प्रचारामध्ये.
त्या सहकाराच्या रॅलीमध्ये आणल्या
तुम्हालाही माहिती आहे ग्रामीण भागातल्या इथेही आता आता उद्या सकाळी जमा करायचे म्हणलं तर पाच हजार कार्यकर्ते महिला रस्त्यावर आम्ही आणू शकतो.
सहकार मंत्री आमदारकीचा फॉर्म्युला वापरत आहे. रस्त्यावर न चालता दहा फुटाची गाडी उंच घेऊन त्याच्यावर थांबून त्यांनी रॅली काढली, मोठा रोड शो झाला. त्या प्रकारे जनतेच्या मनात झालं होतं की आता वातावरण राष्ट्रवादीचं आहे, पण एकंदरीत ते वातावरण चेंज करण्याची ताकद सुद्धा तुमच्यामध्ये आहे की नाही?
आता काय दिसली माझ्यासारखं फक्त एक दिवस चलून दाखवा म्हणा अहमदपूरमध्ये. कोण जमिनीवर नाही, कोणात चालण्याची ताकद आहे, कुणात लोकांमध्ये जाऊन मिसळण्याची ताकद आहे, लक्षात येईल. खरं तर त्यांनी हेलिकॉप्टरमध्ये फिरायला पाहिजे हो, गाडीत नाही. वरून जरी सर्वे केला आणि तुमच्याकडे तर मशीन आहे, पैसा आहे, एवढं फिरायची सुद्धा गरज नाही. धास्ती का कशासाठी खाल्ली एवढी? आज सगळं घर रस्त्यावर आहे, आमच्या तर कार्यकर्त्याचीच फौज आहे.
विनायकराव साहेबांनी गुगली टाकली म्हणून ते सगळे फिराले.
माझी तर गुगली आहे, आता आमच्याकडे भांडवलच हे आहे, दुसरं काय भांडवल आहे?
खरं तर सहकार सहकार मंत्री
आणि मला वाटतं भावासारखी फौज आहे माझ्यासोबत हे सगळे. आमच्या घरातलं जरी कोणी नसलं, आमच्या ह्या तिन्ही पक्षाचा परिवार हेच आमचं कुटुंब आहे आणि सगळे ताकदीनं आम्ही या निवडणुकीत उतरलेले आहोत.
राजकीय डावपेचामध्ये आपला हात तालुक्यात कुणीच धरत नाही, परंतु आता जे कलीमुद्दीन अहमद साहेबांना तुम्ही उमेदवारी दिली आहे आणि आपल्याच पक्षाच्या साजिद भाईनं दुसरा घरोबा केल्यामुळे ते मताचं ध्रुवीकरण होणार नाही असं वाटतं.
जनता खूप हुशार आहे आणि आणखीन वेळ गेलेले नाही. साजिद भाईला सुद्धा मी या ठिकाणी बोलणार आहे आणि पर्याय आमच्याकडून लोकांच्या समोर, कारण लोकांची इच्छा होती की तुम्ही सगळे एकत्रित या तिन्ही पक्ष आणि एकत्रित देऊन आम्हाला पर्याय द्या. आता मी साजिद भाईला घेऊन फिरलो असतो, आमचे सामता त्या कलीम अहमद साहेबाला घेऊन फिरले असते तर लोकांच्या समोर निश्चित या ठिकाणी काहीतरी आता संभ्रम निर्माण झाला असता. आता काय एवढं लोकांना सांगायची गरज आहे असं मला वाटत नाही. लोक एका दिशेने या
आजच्या कॉन्फिडन्सवरून काय वाटते, किती नगरसेवक तुमचे निवडून येतील?
सगळ्याच्या सगळे
पंचवीसचे पंचवीस उभा केले.
पंचवीसच्या पंचवीस.
ओके.